आज आपण करमाळा येथे कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी आलेला आहात. काय कार्यकर्त्यांना काय मंत्र दिला आहे, काय सांगितलं?
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की माझ्यासोबत काम करणारे या ठिकाणी सुभाषजी ओहोळ आणि विशालजी लोंढे, त्याचबरोबर अण्णासाहेब वाघमारे आणि त्यांचे सर्व सहकारी हे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी गेली अनेक दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील इथला दलित, आदिवासी, कष्टकरी, शोषित जो वर्ग आहे त्या वर्गांना सातत्याने मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी व त्यांना व हक्क अधिकार मिळण्यासाठी गेली अनेक दिवसापासून हे सर्व सहकारी काम करतायत. एक सगळ्यात महत्त्वाचा या सहकार्यांबद्दल मला सार्थ अभिमान आहे. एकदम सर्वसामान्य कुटुंबातील असणारे सर्व लढाऊ नेतृत्व इथल्या गरिबांना, शोषितांना सातत्याने त्यांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी, न्यायासाठी रस्त्यावरची लढाई लढतात. आज या ठिकाणी मी माझ्या शासकीय कामासाठी करमाळा या तहसीलमध्ये आलो होतो. आमच्याकडे एक म्हणी आहे की ज्या ज्या वेळेस आम्ही कामासाठी जातो त्या त्यावेळेस त्या परिसरामध्ये काम करणारे जे चळवळीतले सहकारी आहेत त्यांच्याशी भेटणं, त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांच्या कुटुंबाचे सुखदुःख विचारणं, त्याचबरोबर त्यांना त्या परिसरामध्ये काम करताना येणाऱ्या अडचणीवरती चर्चा करणं. सध्या महाराष्ट्रातली परिस्थिती नाजूक आहे. अलीकडच्या काळामध्ये UMनी जो घोटाळा निर्माण केलेला आहे त्याच्यामुळे ह्या देशातील लोकशाही धोक्यात आलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथांग परिश्रम करून भारताचं संविधान दिलेलं आहे. जगामध्ये जेवढे देश चालतात त्याच्यापेक्षा सगळ्यात उत्कृष्ट आणि चांगल्या ताकदीचं संविधान या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला दिलेलं आहे. परंतु ह्या देशातली जी व्यवस्था आहे, विशेषतः मनुवादी व्यवस्था की ज्यांनी अनेक दिवसापासून ह्या देशातील सर्व वंचितांना गुलाम बनवण्याचं काम केलं, त्या गुलामीतून मुक्त बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या त्यांना केलेलं आहे आणि पुन्हा एकदा ह्या देशामध्ये गुलामी येऊ इच्छिते आहे. म्हणून कार्यकर्त्यांना सतर्क राहिलं पाहिजे आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी UMच्या माध्यमातून ह्या देशामध्ये गुलामी आणण्याचं काम चालू झालं आहे. म्हणून UMचा घोटाळा, त्याचबरोबर ह्या ठिकाणचा असणारा जातीवाद हा वाढत चाललेला आहे. ह्या देशामधली लोकशाही अस्थिर करण्याचं काम चाललेलं आहे. राजकीय पक्ष आज कुठल्याही राजकीय पक्षाची खात्री देता येत नाही. म्हणजे काल परदेशी दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, ज्या शरद पवारांना आपण पुरोगामी नेते समजत होतो, जाणते राजे समजत होतो, त्या शरद पवार साहेबांनी काल परवा दिवशी एक स्टेटमेंट वापरलं की ते संघाच्या बद्दल आणि देवेंद्र फडणवीसच्या बद्दल. म्हणजे संघ ह्या देशातली लोकशाही मानत नाही, तो हुकुमशाही मानतो, श्रमजनदारशाही मानतो आणि शरद पवार त्यांचं कौतुक करतायत. म्हणजे शरद पवारांचा हा राजकीय कल कुठल्या दिशेने चाललेला आहे ह्या महाराष्ट्रातल्या आम जनतेला संभ्रम निर्माण करणार आहे. म्हणून ह्या ठिकाणची परिस्थिती नाजूक आहे. या नाजूक परिस्थितीमध्ये हा देश अखंड जर ठेवायचा असेल तर शाहू फुले आंबेडकर विचाराचेच प्रतिनिधी, शाहू फुले आंबेडकरांचीच चळवळ या ठिकाणी या देशाला त्या व्यवस्थेमधून तुकडे काढण्यापासून वाचू शकते, दुसरी कुठलीही व्यवस्था वाचू शकत नाही. हा संदेश कार्यकर्त्यांना दिला पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. म्हणून आज सकाळपासून माझं काम संपल्यानंतर सर्व सहकार्याशी संवाद साधला.
सुरुवातीपासून <clears throat> वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी परभणीचा मुद्दा उचलला होता. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी जे पीडित कुटुंब होतं सूर्यवंशी आणि त्यातील जे सोमनाथ सूर्यवंशी जे मृत्यू झाला त्यासाठी प्रशासनाला त्यांनी धारेवर धरलं होतं. परंतु आता कुठेतरी त्यांचे जे भूमिका आहेत ह्या स्पष्ट होताना दिसत नाहीत किंवा आणखीसुद्धा ते कुटुंब आता मुंबईकडे मंत्रालयाकडे कूच करणार आहे, तिथलं लोक आंदोलन करणार आहेत असं समजत आहे. त्याविषयी साहेबांची भूमिका अद्याप ही स्पष्ट होत नाही आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तो संतोषचा जो घटना घडली घटना खरं तर दुर्दैव आहे, तो भटकीमुक्त समाजातील वडार समाजातला आहे. मी स्वतः कोल्हाटी समाजातला आहे. त्याच्यामुळं त्या घटनेच्या संदर्भात सगळ्यात पहिला जर आवाज कोणी उठवला असेल तर आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी उठवला आहे. महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्याच्यानंतर या ठिकाणी केजची झालेली घटना, केजची घडलेली घटना पण दुर्दैवी आहे. त्या ठिकाणी त्या घटनेमध्ये जो मयत व्यक्ती झालेला देशमुख, त्याला न्याय मिळायला पाहिजे आणि जो खरे गुन्हेगार आहे त्यांची कसून चौकशी करून त्या ठिकाणी त्यांना संबंधित गुन्हेगारांना अटक केली पाहिजे आणि कायदेशीर कारवाई केली पाहिजे. परंतु या महाराष्ट्रामध्ये एकाच घटनेला दोन वेगळे रूपं दिले जातात. दोघाचा मृत्यू झाला आहे, परंतु एक ठिकाणी एक मृत्यू झाला तो भटकीमुक्त समाजातील युवकाचा झालेला आहे, शिकलेल्या युवकाचा झाला, तो वकील आहे, परंतु त्याला देताना न्याय त्या पद्धती त्या न्यायाला दुजोरा दिला जात नाही, त्या न्यायाला 2 नंबरचं स्थान दिलं जातं. खरं तर दोन्ही घटना चुकीच्या आहेत. आमचं असं मत आहे की जसं ह्या ठिकाणी केजचं प्रकरण जे असते, केजच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने इथलं महाराष्ट्र सरकार आणि माननीय शरद पवार आणि त्यांच्यासोबतचे काम करणारे सगळे पक्ष ज्या पद्धतीने ताकदीने तुटून पडलेत, तेवढ्याच ताकदीने ह्या ठिकाणी परभणीच्या घटनेमध्ये त्यांचं जे मत त्या ठिकाणी उभा करायला पाहिजे, त्या ठिकाणी जी भूमिका घ्यायला पाहिजे होती, त्या ठिकाणी माननीय शरद पवार साहेबांनी अर्धवट भूमिका घेतलेली आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो मी की माननीय शरद पवार साहेबांनी ज्या पद्धतीने स्वतःला पुरोगामी समजणारा महाराष्ट्रामध्ये पुरोगामी म्हणून जे मतं मिळवले आहेत, आज इथल्या दलितांनी, आदिवासींनी, भटक्यांनी या ठिकाणी त्यांना मदत केली, ताकद दिली, त्याच्याही पलीकडे त्यांना सत्ता दिली. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी त्यांनी ह्या सगळ्या गोरगरीब कष्टकऱ्यांचा त्या ठिकाणी धोका दिलेला आहे, आघात केलेला आहे आणि त्याच्याबरोबर त्यांच्यासोबत एक चुकीच्या पद्धतीने वर्तन केलेलं आहे. म्हणून प्रथमतः एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जसं शरद पवार साहेब देशमुखचा मुद्दा उचलून धरतात त्याच पद्धतीने सूर्यवंशीचा मुद्दा का लावून धरत नाही? कारण वेगवेगळ्या जातीच्या आहेत दोन, खरं ते घटना एकच आहे, अन्याय एकच पद्धतीने झाला, तरी पण दोन घटनेला दोन न्याय कसं काय, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हा मुद्दा लावून धरलेला आहे. सगळ्यात समाधानाची गोष्ट अशी आहे की त्यांच्या कुटुंबाने सरकारची मदत नाकारलेली आहे. 5 लाख रुपये दिले, मदत नाकारली, 10 लाख रुपये दिले, मदत नाकारली. ते कुटुंब आज सांगतं की आम्हाला न्याय पाहिजे, पैसा नाही पाहिजे.
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ही स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि बाबासाहेबांनी तेच सांगितलं की स्वाभिमानान जगा, चटणी मिरची खा पण स्वाभिमानान जगा. आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही राजकीय पक्षांनी त्या मुद्द्याला उचलून धरलं नाही. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की बाळासाहेब त्या कुटुंबाच्या पाठी खंबीरपणे उभा आहेत. ह्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसला या घटनेच्या संदर्भात बाळासाहेब प्रत्यक्ष जाऊन भेटलेले आहेत, बोललेले आहेत आणि जास्तीत जास्त त्या कुटुंबाला कसा न्याय मिळेल त्या ठिकाणी ते प्रयत्न करतात. आणि ह्याच्यामध्ये पोलीस खात्याची चूक आहे. पोलीस खात्याची असणारी चूक, या पोलीस खात्याला बदनामकीपासून वाचवण्यासाठी सर्व राजकीय मंडळी त्या ठिकाणी त्याला मदत करायचं आहे. खरं तर निषेधाची गोष्ट आहे. पोलीस खातं संरक्षण करण्यासाठी असते, अन्याय करण्यासाठी नाही. एक तरुण भटक्यातला वडार समाजातला एक शिकलेला वकील माणसाला पोलीस ह्या पद्धतीने जर मारतात तर ह्या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे का नाही असा प्रश्न निर्माण होतो. रक्षण करते भक्षण करते झालेत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. इथून पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांनी जागृत राहणं, संवेदनशील राहणं, रस्त्यावर उठून बाबासाहेबांनी दिलेले भारतीय संविधान आहे त्या संविधानाचा आधार घेऊन संघर्ष केला पाहिजे. त्याच्या पलीकडे जातो की आता का रात्र वैरेची आहे, आपण जाग राहणं हे गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न, सध्याचं जे राजकारण सुरू आहे किंवा सध्या जे हत्या झालेल्या आहेत असं जे म्हटलं जात आहे, संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांचं सुद्धा कस्टडीमध्ये मृत्यू झाला, न्यायालयीन कस्टडीमध्ये, त्यानंतर सुद्धा कुठं तर आता हे सर्वच प्रकरण जातीच्या आता आधारावर किंवा जातीच्या तराजूवर तोललं जात आहे असं म्हणता येईल का?
बिलकुल बरोबर आहे. तुम्ही जे सांगताय ना 100% ह्या ठिकाणी आज भटक्यातले, दलितातले, आदिवाशामधले, बहुजनामधले, ओबीसीचे लोक जे मरतायत त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किड्या मुंग्यासारखा आहे. हे मेले काय आणि जगले काय ह्या पद्धतीने या ठिकाणचे राजकीय मंडळी काम करतायत, विचार करतात. हे किती जगले आणि किती मेले, रोज माणसं मारतात, रोज माणसं मारले जातात, कुठं गोळीबारामध्ये मारले जातात, कधी अपघातात मारले जातात, कधी जेलमध्ये मारले जातात, कधी गोळ्या घालून मारले जातात, कधी जातीच्या नावावरती मारले जातात. तर ह्या ठिकाणी इथल्या वंचित जो समूह आहे, इथला दलित असन, आदिवासी असन, मुस्लिम असन, सगळ्या अल्पसंख्याक समाज असन, यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन इथल्या राजकीय लोकांचा किड्या मुंग्यासारखा झाला आहे. आणि इथले प्रस्थापित जे माणसं आहेत, उच्चभ्रू माणसं आहेत, तर त्यांच्या जर एखादी घटना घडली तर त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा त्यांचा वेगळा आहे. एकच मृत्यू आहे पण दोघांकडे बघण्याचा चष्मा वेगळा आहे. या परभणीच्या आणि केजच्या घटनेमधून या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे. खरं तर केजची घटना चुकीची आहे, दुर्दैव आहे, परंतु त्या घटनेचं 100% राजकारण चाललंय. त्या ठिकाण नथीतून तीर मारण्याचं काम चाललेलं आहे. खरं तर आरोपी अटक झाले पाहिजे, परंतु अशी काय घटना घडली की जेणेकरून एवढं मोठं प्रकरण उचलून धरले. अरे शेजारी परभणीची घटना घडली, त्याच्यावर शरद पवार साहेब काहीच बोलत नाहीत, बाकीचे पक्ष काहीच बोलत नाही. तो काय माणूस नाही का? तो काय जनावर आहे का? म्हणजे हा माणूस आणि तो जनावर आहे का?
त्या ठिकाणी केजच्या प्रकरणामध्ये मी पुन्हा एकदा सांगतो, आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका स्पष्ट आहे आणि आमची पण भूमिका आहे. मी पण व्यक्तिगत सांगतो की त्या गुन्हेगारांना चौकशी करून कायदेशीर कठोरातले कठोर त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अरे परंतु परभणी काय घटना नाही का? राजगुरुनगरला दोन या ठिकाणी भटकीमुक्त समाजातल्या जोशी समाजातल्या लेकरांना त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर अत्याचार करून लैंगिक छळ करून त्या ठिकाणी मारलं. अरे मग राज्यकर्त्याला माझा सवाल आहे, इथल्या पुरोगाम्याचं पांघरून पांघरलेल्या पुढऱ्याला माझं म्हणणं आहे, त्याच्याही पलीकडे सांगतो, इथल्या राष्ट्रवादी असन, काँग्रेस असन, ह्या पक्षानं माझं आव्हान आहे, भाजपला माझं आव्हान आहे, इथल्या शिवसेनेला माझं आव्हान, का रे त्या त्या ठिकाणी घडलेल्या घटनेमध्ये तुम्ही काय भूमिका घेतली? तुमच्या राज्यकर्त्यांनी काय भूमिका घेतली? विरोधी पक्ष झोपले काय? महिला संघटना झोपल्या काय? ठराविक लोकांनीच आवाज उठवायचा. दलितावर अन्याय झाला की दलित संघटनेने आवाज उठवायचा, आदिवासीवर अन्याय झाला की आदिवासींनी अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये आवाज ठोकायचा, भटक्यावर अत्याचार झाल्यानंतर भटक्यांनीच आवाज ठोकायचा, इथल्या मुस्लिमांना झालं की मुस्लिमांच्या संघटनेने आवाज करायचा. आणि निवडणूक आल्यानंतर सगळे आमच्या दरवाजामध्ये तुम्ही भीक मागायला येतात, त्यावेळेस तुम्हाला जात दिसत नाही का? अत्याचाराच्या वेळेस तुम्ही लपून बसतात, तोंड लपून बसतात आणि अत्याचार संपल्यानंतर तुम्ही आम्ही सगळे एक मानतात. चुकीचा चाललंय ह्या महाराष्ट्रामध्ये. आता इथून पुढच्या काळामध्ये ह्या अशा ज्या घडलेल्या घटना आहेत त्या घटनेचा समाचार घेतला जाणार. जनता जागृत होत आहेत. इथून पुढच्या काळामध्ये लढे उभा राहतील. आपला लढा, आपली लढाई, आपला नेता, आपली लढाई उभा राहणार.